नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो केळूस गावी म्हणजे केळूस गावावरनं अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर असलेलं हे चामुंडेश्वरीचं मंदिर अतिशय प्राचीन आणि जागरूक मंदिर आहे. इथे नवस केलेले कधी वाया जात नाही. फेमस असलेलं हे असं मंदिर आज तिथे मी व्हिजिट केलेली आहे आणि इथे असलेले गुराव किंवा इथे असलेले मानकरी पुजारी यांच्याकडनं माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. जे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हे चामुंडेश्वरीचं मंदिर आहे, अतिशय प्राचीन आहे. त्याचा इतिहास आपण जाणून घेऊया. हे सुद्धा केळूस ह्याच गावी आहे, जवळपास तिथेच आहे आणि अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. त्याचा इतिहास किंवा इथे होणाऱ्या ॲक्टिव्हिटीज आपण काकांकडनं जाणून घेऊया. मूर्ती दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही आईची मूर्ती आहे.
तत्र अवश्य सर्वगामिकः यं कामयते कामं तं प्राप्नोति निश्चितं. फलमैश्वरमफलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यसङ्ग्रामे च पराजितः. मृत्युविरक्तः नश्यन्ति दर्शनात् तस्य गोचरसंसदे मानवोन्नति भवेत् दारिद्र्यस्य च वृद्धिरनन्तरं यशसा वज्रसो विजयति मण्डितभूतले. नाथे अंबे आई करुणा विस्तारी, वारी वारी जन्म आई मरणा ते वारी, देवी मरणा ते वारी, शरण आलो आता, शरण आलो आता आई करुणा विस्तारी. फलमया देवं स्थापितं व्रतस्तवं तेन मेन फलेन वाप्ति भवे जन्म जन्मनि. फलेन फलितं त्रैलोक्यौ सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाशु मनोरथः, सफलाशु मनोरथा. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्कार मित्रांनो, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो केळूस गावी असलेलं चामुंडेश्वरी मंदिर आणि तिथले व्यवस्थापक आणि पुजारी हरिश्चंद्र शामराव पाटील साहेब आज आपल्यासमोर बसलेले आहेत. चामुंडेश्वरीची संपूर्ण माहिती आज आपण त्यांच्याकडनं घेऊया. इथे होणारे कार्यक्रम, ॲक्टिव्हिटीज, नवस कशा प्रकारे केले जातात, कशा प्रकारे फेडले जातात, ही संपूर्ण माहिती आज आपण पाटील काकांकडनं घेतो आहे. नमस्कार पाटील काका.
नमस्कार.
काय सांगाल या चामुंडेश्वरीचा इतिहास?
ह्या देवीचा इतिहास म्हणजे आमच्या माहितीत जी आमच्या परंपरेकडून किंवा आमच्या बुजुर्गांकडून जी आम्हाला माहिती मिळते ती अशी की हे देवस्थान खूप पुरातन आहे. ही चामुंडेश्वरी जे आहे ते पुरातन आहे.
साधारण किती वर्ष झाली असतील?
तर साधारण ह्याला 500-600 वर्षापूर्वीच्या पासूनचे आहे, कारण जी लोकं सांगतात ते आमच्या कानापर्यंत आलेले ते 500-600 वर्षापूर्वीचं आहे आणि त्याच्या आधीसुद्धा असेल, म्हणजे त्याची काय हे नाही.
ओके.
परंतु ही जी मूर्ती आहे ती 1929 साली पाटील पाटकर नावाच्या यांनी याची स्थापना केली.
ओके.
आणि आता याचे असलेले जे भक्तजन म्हणजे पाटील पाटकर जळवी, पूर्वी कसं होतं की पाटील पाटकर आणि जळवी यांची कुलदेवता असे मानली जाईल, पण आता असं झालेलं आहे प्रत्येकजण भाविक श्रद्धेने इथे येतो, समजलं काय, आणि त्याची ती आई होऊन बनते. आणि त्यामुळे याचे जे भक्तजनामध्ये अमुकांची देवी असं तो केव्हा केव्हा आपल्याला प्रश्न पडतो की पाटील पाटकर जळवीच की काय यांचीच की काय, तर असं नाही, ती जगन्माता आहे. त्यामुळे ती अनेक लोकांना त्या ज्या श्रद्धेने तिच्याकडे बघतात त्या त्या श्रद्धेने ती पावन होते.
ओके.
लक्षात आलं काय? 1929 सालात ह्या मूर्तीची स्थापना केली. त्या मूर्तिकार बाबू नावाचा मेस्त्री, म्हणजे आपल्या जवळचा जो कलाकार की रानबांबोळी म्हणून ते गाव ज्याचं आमच्या समितीकडे म्हणजे आमच्या ते हे ह्याच्या जे समितीचं जे व्यवस्थापन आहे ते श्रीदेवी चामुंडेश्वरी सेवा समिती आणि श्रीदेवी चामुंडेश्वरी देवस्थान उपसमिती असे दोन्ही संस्था ह्याचं व्यवस्थापन बघतात. म्हणजे संपूर्ण ही जी व्यवस्था जी आहे तुम्हाला दिसते ती, तर त्यांच्याकडे तो त्याचा लेखसुद्धा आहे.
ओके.
1929 सालाची सभा 1928 सालामध्ये हिला 100 वर्ष पूर्ण होणार, मोठा उत्सव होणार इथे.
ओके.
तर त्या मूर्तिकाराने ही मनुष्याकृती एवढ्या मोठ्या आकाराची मूर्ती जी बनवलेली आहे, तुम्हाला ही विशेष करून वेतोबा बितोबा ह्या देवस्थान अशी दिसतील, पण ही अशी आहे. आणि ह्या मूर्तिकाराचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही जर सकाळच्या वेळी ह्या मूर्तीचं दर्शन घेतलं तर तिच्याकडे भाव तुम्हाला वेगळा दिसेल. म्हणजे भाव याचा अर्थ ज्या श्रद्धेने तुम्ही बघाल तिचं रूप हे अत्यंत असं बालरूपात तुम्हाला दिसते. दुपारच्या वेळी बघाल तर तुम्ही तरुणी कशी आपण म्हणतो तशा स्वरूप, आणि संध्याकाळी एकदम भयानक असं म्हणजे एक थोडंसं वेगळं असं तिचं रूप जे आपण म्हणतो कालिका वगैरे अशा प्रकारे रूप, अशी त्या मूर्तिकाराने अक्षरशः त्या मूर्तीमध्ये आत्मा ओतलेला आहे असं आपण थोडाफार आपल्या श्रद्धेच्या दृष्टी सांगू शकतो. त्यानंतर तुम्ही ह्या मूर्तीचं दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे, तुम्ही डाव्या साईडीने बघा तिचं वेगळं रूप तुम्हाला दिसेल, उजव्या साईडीने तुम्ही बघा त्याचं वेगळं दिसेल, म्हणजे हास्य, थोडासा असा क्रोधितपणा. आणि विशेष म्हणजे ह्या देवतेचं एक आहे ती भक्तांसाठी नेहमी हातामध्ये ढाल आणि तलवार घेऊन आहे आणि बसलेल्या अवस्थेत आहे, रक्षण करण्यासाठी ती ठामपणे आहे. त्यानंतर तुम्ही एक मूर्तीचं एक वैशिष्ट्य बघाल तर तिचे गळ्यामध्ये जी माळ दिसते तुम्हाला अशी, तुम्ही बारीक असं जवळ बघाल तर त्या मूर्तिकाराने एवढ्या बारीक ह्याच्यामध्ये सुद्धा ती मुंडकी म्हणजे आपण मुंडकं म्हणतो ते सगळे डोळे बिळे अशा प्रकारे त्याच्यामध्ये ते त्याने दाखवलेलं आहे. म्हणजे खरोखर त्या मूर्तिकाराचं म्हणजे आताच्या वैज्ञानिक युगात आपण असं म्हणतो ते कौशल्य नव्हे, आत्मा ओतला आहे तेव्हाच ही अशा प्रकारची मूर्ती.
आत्मा होता.
तिची साडी बघा, म्हणजे अशा सगळ्या प्रकारची कुठलीही उणीव डाव्या किंवा उजव्या बाजूला उभे किंवा आता तुम्हाला दिसणार नाही, अशा प्रकारे ते मूर्ती, अर्थात ती देवी त्याच्यात प्रगट झाली आणि त्यानंतर त्यांनी उतरून काढली की काय, अशा प्रकारे त्या वैशिष्ट्य आहे. दुसरं म्हणजे हिचे जे भक्त आहेत ते आता भरपूर पण तुम्हाला मी सांगितले. आणि ती नवसाला पावते याचा अर्थ असा, जो जो भक्त ज्या ज्या भावनेने तिला पडतो, म्हणजे असं आपल्या एका शास्त्रकार असं म्हणतात, देवे द्विजे तीर्थे मंत्रे या दिवशी भावना करूया सिद्धिर्भवती त्या दिवशी. म्हणजे जशी तुमची भावना असेल देवावर, मंत्रावर, ब्राह्मणावर, तशी तुम्हाला प्राप्त असेल, ती भावना आहे. अमुक प्रकारचा नवस किंवा अमुक असं ह्या बाबतीत देवीकडे नाही. तुम्ही ज्या भावनेने तिला सांगता, ज्या भावनेने तुम्ही तिच्याकडे व्यक्त होता, त्या भावनेने ती तुम्ही ज्या आतून किती सांगता त्यातून ती प्रगट होते. आणि शेवटी ती माता रूप आहे हो. मातेला माझा मुलगा असा आहे तसा आहे नाही, सगळी मुलं त्याच भावनेने ज्या भावनेने हाक मारतात त्यावरती धावत तिथे जाते. तसंच तुम्हाला लोक तिचं दिसेल.
बरं.
हे कौशल्य हे तिचं वैशिष्ट्य आहे तुम्ही सांगाल म्हणाल तर. आणि एक दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आता तुम्ही कोल्हापूरची अंबाबाई वगैरे म्हणता, तसं आमच्याकडे सुद्धा जो सूर्य म्हणजे हे आपले ही जी वास्तू आहे त्याचं कौशल्य म्हणजे किती ती पुरातन असेल ते बघा.
आणि
सूर्या पूर्वेला उगवतो तो बरोबर देवीच्या पायापासनं सूर्यकिरण म्हणजे प्रकाशात जे स्नान म्हणतात त्या मूर्तीकडे, म्हणजे त्या मूर्तिकाराने म्हणजे ज्या त्या वास्तुशिल्पकाराने कशा प्रकारे ही रचना केलेली आहे आणि हे म्हणजे किती पुरातन असेल हे त्याच्यावर अंदाज येईल.
अच्छा.
बाकी तुमच्याकडे लिखित इतक्याच सालाची असं काही सांगता येणार नाही, पण ही पुरातन आहे, पुरातन आहे असं मी आमच्या बुजुर्ग लोकांकडून हे ऐकलेलं आहे.
अच्छा, इथे साधारणतः किती भक्तगण आईच्या ज्यावेळेला काही प्रोग्राम असतील किंवा समारंभ असतात, कार्यक्रम असतात, तेव्हा किती भक्तगण येतात
साधारण देवीचा उत्सव माघ महिन्यामध्ये म्हणजे गणेश जयंतीच्या दुसऱ्या दिवशी माघ शुद्ध पंचमी आणि षष्ठी वसंत पंचमीला सुरुवात होते उत्सवाची. म्हणजे गणेश जयंतीचा आमच्याकडे छोट्या प्रमाणात उत्सव, गणपतीची मूर्ती बाजूला असल्यामुळे तिचा उत्सव होतो. आणि षष्ठीला हिचा मुख्य दिवस होतो आणि त्या दिवशी नवचंडी आणि त्याला येणारे जे भक्त पंचमी आणि षष्ठी जर तर 4000च्या वरती लोक असतात म्हणजे बाहेरून येणारे.
त्यावेळेला?
त्याशिवाय ह्याच्यात म्हणजे 5-6 हजार लोकांचा असा ये जा असतोच म्हणजे त्या उत्सव काळात. इतर दिवशी असं जर तुम्ही म्हणाल तर असं काही संख्या सांगता येणार आहे, पण भरघोस लोकांचं येणं जाणं असतं. आमच्या संस्थेने त्याच ह्याच्यातून इथे भक्तनिवास बांधले, भक्तांची राहण्याची सोय की जे लोक अभिषेक करतील किंवा देवाच्या स्थानाकडे मला नैवेद्य करायचं आहे, देवाच्या स्थानाला मला वेळ घालवायचा, अशासाठी राहण्याची, कारण हे लांब आहे आणि मध्यवर्ती असल्यामुळे म्हणजे शहरापासून थोडं लांब असल्यामुळे त्याची ती व्यवस्था होईल हा दूरदृष्टिकोन ठेवून आमच्या संस्थेने याच्यामध्ये खरोखर अनन्य अशा प्रकारचे परिश्रम घेऊन ही आमच्या भाविक भक्तांच्या त्यातून राहण्याची सोय तिथे केलेली आहे.
ओके. अच्छा, ती राहण्याची जी सोय आहे ती मोफत आहे मंदिरातर्फे की काही चार्जेस आहेत?
नाही, त्याचा एक थोडासा कसं आहे, आता तुम्हाला राहणं म्हणजे पूर्वीसारखं राहिलं, भक्तसुद्धा जो झालेला आहे तो त्याची सुद्धा काही गोष्टी आहेत, त्यामुळे त्याला सुद्धा अशा काही गरजा असतात.
हो.
मग काही थोड्या प्रमाणात AC room पाहिजे असेल तर सुद्धा ती व्हावी. मग एखाद्या भक्ताला AC नको असेल पण त्याला राहायचं असेल तर फॅन, अशाची सोय व्यवस्था, पण चादर हे ते सगळं आम्ही देतो. फक्त भक्त निवास म्हणजे भक्तांसाठी, याचा अर्थ ते लॉजिंग बोर्डिंगसाठी ते व्यवस्था नाही.
समज फक्त भक्तगणांसाठी
हा, आणि जेवण बिवण सुद्धा आमच्याकडे ती व्यवस्था केली जाते, पण शुद्ध शाकाहारी, ते कुठल्याही प्रकारे मांसाहारी भाग वगैरे नाही. ते देवीचा चाळा म्हणून आहे, तिथे तो मांसाहारी काही भाग, काही भक्त जे म्हणजे याचा अर्थ ते जे काही त्याची जमा ठेवली आहे की प्रत्येकाला एक त्या काळात जी काही व्यवस्था तिथे ठेवली आहे ती ते करतात.
होत नाही.
ते बाहेर देवस्थानाच्या आतमध्ये हा देवीचा, ही देवी या देवीला असं आहे, ही 360 चाळ्याची मालकीण हिला म्हणतात.
अच्छा, देवीचा चाळा आहे. कुठला चाळा आहे तो? 360 चाळ्याची मालकी
मालकीण आहे ती. म्हणजे तुम्ही बघा, तुम्हाला अंदाजी तिच्या भव्य आणि दिव्य तुमच्या लक्षात 360 चाळ्याचा मुकादम कसा असेल, त्याच्या ती मालकीण कशी असेल हे तिला बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल.
म्हणजे 360 चाळ्याचा अधिपती.
अधिपती आहे. आणि हे बारापाचातच देवस्थान आहे.
ओके ओके.
इथं इथे कौल ह्या पाषाणा पूर्वीच्या पाषाणाला लागायचा म्हणे, ह्याला काय लागलेलं आम्ही बघितलेलं लागत नाही. पण इथे बाजूला आंदुर्लाई म्हणून एक मंदिर आहे, देवभोग म्हणून आहे, तिथे ते प्रसाद लागतात आणि जे तिथे लागतात तेच ते रवळनाथ म्हणून आमचं ग्रामदैवत आहे.
म्हणजे हे जे चामुंडेश्वरीचं मंदिर आहे किंवा ही जी मूर्ती आहे ही चाळा आहे की ह्याचं स्वरूप वेगळं आहे?
नाही नाही, ही महाकाली महालक्ष्मी महासरस्वती म्हणतात, त्यातला अवतार चामुंडा म्हणून आहे. त्यातला एक चामुंडा समजलं, तो आहे, देवी आहे, पार्वतीचा अवतार आहे.
चामुंडेश्वरी. ओके. आणि मग 360 चाळ्याचा अधिपती जे बोलला तुम्ही, अच्छा, 360 चाळ्याची मालकीण
हा ती मालकीण आहे. हा हा गणपती कसा गणाचा अधिपती मुख्य प्रमुख तो, तसं ते आहे.
अधिपती. ओके. अच्छा, मला एक सांगा काका की साधारणतः इथे चामुंडेश्वरीला कशा प्रकारचे आणि कसे नवस केले जातात आणि कसे फेडले जातात?
विशेष करून येणारे भक्त आहेत ना, ते होटी भरीन, साडी घालीन, खणा नारळाने होटी भरीन, असेच नवस असतात. पण एक विशिष्ट तुम्हाला म्हणजे आता कसं देवभाव आमचं देवस्थान आहे, त्याला पोह्याचा नैवेद्य होतो किंवा एखाद्या दिवसाला पुरणपोळीचं, तसं इथं नाही, पुरणपोळी चालते.
ओके.
पण ती माता असल्यामुळे पुत्राचे सहस्र अपराध माता काय मानित द्यायचा खेद असं म्हटलेलं आहे. मुलाला आई किती जरी हे असलं, अपराध असला काय तरी मुलाला ते अपराध असं आई कधी म्हणत नाही बघा.
बरोबर बरोबर.
तशी ती माता आहे आणि ते माता ही बालकांना प्रेममयच बघते, त्यामुळे विशिष्टच नवस केला असं पाहिजे. तुम्ही फक्त त्या भावभक्तीने पोचले पाहिजेत की देवी माझं हे काम झाल्यानंतर मी हे करेन हा, आणि हे ते तुमचं वचन मात्र दिलेलं तिच्याकडे राहतं. त्यामुळे तुम्ही जे बोलाल, मी होटी भरीन, मी साडी देईन, मी कुंकुमार्जन सेवा करीन, मी अभिषेक करीन, जे भक्ताला त्रास खूप न घेता एक प्रेमाने समाधानाने जे द्यायचं आहे ते तिच्याकडे द्यायचं सांगायचं, ती ती पूर्ण करते. अशी ती आमची देवता आहे.
पण साधारणतः कशा प्रकारचे नवस होतात?
कसं असतं, मी असे बरेच लोक बघितलेले आहेत, ते लोक येतात आम्हाला बुवा मूल नाही देवी असं झालं तर वर्षभरात जर आम्हाला तसं त्याचे हे दिसले, आम्ही डॉक्टर उपाय करतो, पण ह्या डॉक्टर उपायाने आम्हाला यश द्यावं, यशाला सुद्धा पाहिजे तुम्ही पैसे असतात म्हणून काय सगळं होत असं नाही, डॉक्टर सांगतो म्हणून होत असं नाही, पण बाबा डॉक्टरही काही हे नाही आहे, त्रास काही नाही तरी सुद्धा मूल होत नाही, तर देवी तुझ्याकडे आम्ही कुठेतरी नवस बोललो असेल किंवा काय आम्हाला जर अडचण असेल तू जर केलीस आणि खरोखर संतान प्राप्ती तू दिलीस आम्हाला माई, तर आम्ही ती पावते. आणि पावल्यानंतर तो भक्त ती साडी किंवा तिला होटी किंवा त्याला अभिषेक जे काय म्हणेल त्यावेळी त्याच्या मनात येईल. अर्थात ती या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता म्हटले, बुद्धी देणारी तीच आहे, वृत्ती निर्माण करणे भ्रांती निर्माण करणे तीच आहे. म्हणजे आम्ही वेगळं काय म्हणणार, तीच सांगणार तेच बोलणार, पण जे बोललेलं आहे तिच्याकडे त्याची परिपूर्तता फक्त झाली पाहिजे, बाकी विशिष्ट नवस असं काही नाही.
अच्छा काका, मला एक सांगा की आज तुमचा जो अनुभव आहे, म्हणजे आज चामुंडेश्वरीची तुम्ही जी सेवा करताय किंवा इथे काही महामृत्युंजय मंत्र होत असतील किंवा काही विधी होत असतील, त्याबद्दल काय सांगाल?
ह्या देवीला विशेष करून ही जी सप्तशती, देवी सप्तशती, देवी महात्म्य देवी कुंकुमार्जन समजलं का, नवचंडी अशा प्रकारच्या उपासना तिच्या आहेत, लक्षात आलं का.
ओके.
आणि भक्त ते सांगतात की असं असं आम्हाला नवचंडी करायची आहे किंवा अनुष्ठान आहे, मोठं अनुष्ठान आहे, इतर ब्राह्मणांचं मदत घेऊन करायला लागते किंवा एखादं मला कुंकुमार, आता ती बाई बघितलं तुम्ही मगाशी आली आणि तिने कुंकुमार्जन भावभक्तीने, जे स्त्रिया असतात की नाही त्या तिला कुंकुमार्जनाची सेवा करतात, पूजा करतात. म्हणजे असे छोटे मोठे अशा लोक आहेत, म्हणजे प्रत्येक भक्ताला ते जमलं पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे असं नाही की बाबा खैसून करू आणि पैसे आणून त्या देवीकडे जाऊकच व्हायना तर देवी मका पावायची नाही, असं तिचं काही नाही आहे, लक्षात आलं.
बरोबर बरोबर.
हा, अशी आमची देवी आहे. आणि माझा अनुभव तुम्ही म्हणाल तर माझी सुरुवात आणि माझ्या जीवनात प्रत्येक अनुभव हे तिच्याद्वारे आहे, तिच्याशिवाय आमचं अस्तित्वच नाही. हेच मोठं आम्ही तिचं काय म्हणतात तो चमत्कार, साक्षात्कार जे काय म्हणतात ते.
अच्छा, आतापर्यंतच्या तुमच्या सेवेत येणारे जे भक्तगण आहेत किंवा तुमचा असा काय अनुभव सांगाल की जी चामुंडेश्वरी तुम्हाला पावली आहे नवसाला किंवा भक्तगणांना पावली आहे, नवस पूर्ण झाले आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
हा हा अहो, मी जसं सांगायला खूप गोष्टी आहेत, समजलं तर वेळेचा फक्त एक मनुष्य माझ्याकडे इथे आला आणि तो मनुष्य इथे बसला, त्याने मला सांगितलं म्हणजे तो आमचा एक असा लघुरुद्र करायचा आहे. मी म्हटलं बाबा ठीक आहे करूया. विशिष्ट आम्ही तो लघुरुद्र केला. त्याने मला काही सांगितलं नाही. त्यानंतर ती ग्रस्त दुसऱ्या वेळी आले, दुसऱ्या दिवशी जे आले, अक्षरशः ओक्साबोक्षी इथे बसले रडले. मला वाटलं काय म्हणजे तो काय म्हणतात ते प्रेमाश्रू असतात किंवा प्रेम उन्माद म्हणतात त्याला, असं असतं ते. म्हणजे आपण एका विशिष्ट लेवलला हे झाल्यानंतर खूप परमेश्वराचे आपला आभार मानतो किंवा असं आतून म्हणतात येतं, आवाज येतो तसं ते. मग त्यांनी मला सांगितलं आपला एक मुलगा असा असा बाहेर देशाला होता आणि मी तुम्हाला सांगून म्हणजे आताच्या विज्ञान युगात मानतील का नाही, पण हे मी घेतलेला अनुभव सर्व साक्षी त्याला देवी आहे आणि मी आहे. आणि तो मनुष्य आत्ता वारले ते मागे ते 2 वर्ष झाली. त्यांचा मुलगा कॅन्सर रिसर्चसाठी त्याची ती नेमणूक तिकडे होते आणि त्याने तो काय ते त्यांचा माझ्या माहितीप्रमाणे आम्हाला मोठं माहीत नाही, पण त्याने तो प्रबंध तिथे तो अमेरिकेत त्याच्याकडे दिला होता आणि अमेरिकेत दिल्यानंतर त्यांनी तो रिजेक्ट केला म्हणे, त्यांचं म्हणणं की तो रिजेक्ट केला. पण त्यांच्या गुरुने त्यांना सांगितलं तुमच्या कुलदेवतेला तुम्ही एक लघुरुद्र करा आणि तुमचं काम होईल. गुरुचे वाक्य समजलं का, गुरुमुळे सगळं प्राप्त होतं आणि गुरुच्या ठिकाणी सगळे देवता असतात. एखादा ईश्वर कोपला तर कोण काय करू शकत नाही, पण गुरु चालू शकतो, पण गुरु कोपला तर कोण नाही, असं शास्त्रपुराण आपलं उपनिषद सांगतात.
हो.
मग त्याला ते त्यांनी ते हे केलं आणि त्या रिजेक्ट केला. मग तो जर थोडासा मनाने हे झाला, पण त्याच्या गुरुने त्यांच्या वडिलांना सांगितल्यामुळे तो म्हणाला तुम्ही काय करा, तिथं त्याचे वडील म्हणाले की तू लघुरुद्र कर, हे करून आपण हे करू, परत रिजेक्ट प्रबंध दे. तो मला इंडिया नाही, इंडियामध्ये चालतं, पाठसून घे, पाठसून होरान दे, पुढसून, म्हणजे असे लोकांचा समज असतो. तर बाबा तसं नाही, पण मी सांगतो म्हणून म्हणाय कर, माझे गुरु सांगतात म्हणून मी करतो आणि मी सांगतो वडील म्हणून तू हे करून बघ. तुम्हाला खरं वाटणार नाही, त्या माणसाच्या डोळ्यात आजही मला ते अश्रू दिसतात आणि तो माणूस मला दिसतो. त्या माणसाने अक्षरशः तो असा त्याच्याकडे नंतर त्याच्या लक्षात आलं ती बाई पांढरी साडी नेसली होती. आता अमेरिकेत पांढरी साडी हा विषय कधी येत नाही.
येत नाही.
म्हणजे तुम्हाला सांगितलं हे काही गोष्टी विज्ञानाच्या निकषावर आपल्याला सांगता आणि सिद्ध करता येते, पण ते मात्र असतात. तसं आपण श्वास घेतो दाखवता येत नाही, परंतु तो घेतो आणि चालतो म्हणून चालतो, संपल्यानंतर आपण त्याचं काम पुरं करतो. तसा हा अनुभव आहे. तर त्याने दिला आणि ती बाई परत काय बोलली नाही, म्हणून तो असं वळणार, आता ती काहीतरी आपल्याला बोलणार आणि आपल्याला आता ते सहन होणार नाही, म्हणून म्हणजे आपण कसं तरी चुकीचं केलं आधीच आपल्याला वाटतं ना, मनात एक दडपण येतं. तो असा क्रॉस वळला आणि परत पाठी बघतो तर त्याने दिलेला जो काही ते प्रबंधाचं ते पुस्तक ते नाही आणि बाई कोण नाही. पण त्याचं सिलेक्शन झालं, आजही तो त्या माध्यमाला आहे. मी त्याच्यानंतर त्या वडिलांकडून काही गोष्टी अशा सांगितल्या म्हणून मी गप्प राहिलो, पण नंतर तो आल्यानंतर मी त्याची छाननी केली. त्या मुलाला विचारलं, म्हटलं बाबा तुला हे असं असं काय बाबा हे खरी गोष्ट मला. त्यामुळे मला जे आवश्यक होतं ते मला मिळालं. असे अनुभव किती लोकांचे किती सांगितलेले आहेत.
ओके. तर काका, आज समजा ज्या भक्तगणांना इथे यायचं असेल चामुंडेश्वरीचं दर्शन घेण्यासाठी, काय पत्ता सांगाल किंवा कसं येता येईल त्यांना की ज्यांना लवकर इथपर्यंत सोपं येईल इथे येणं?
हां, इथे एक लक्षात ठेवायचं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ हा तालुका आहे आणि कुडाळ तालुक्याचा एक भाग आंदुर्ले हा आहे. आंदुर्ल्यामध्ये चामुंडेश्वरी मंदिर हे अत्यंत प्रसिद्ध आहे, कारण हेमाडपंथी हे मंदिर असल्यामुळे याची काय म्हणतात ते प्रत्येकाच्या नजरेमध्ये मंदिर आहे. फक्त लक्षात ठेवण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका, आंदुर्ले गाव, आंदुर्ले गावामध्ये हे भरवस्ती ह्याच्यामध्ये हे मंदिर आहे. हा त्याचा विशेष करून तुम्हाला असला पत्ता.
तर मित्रांनो, आज पाटील काकाने आपल्याला इतकी सुंदर माहिती दिलेली आहे, अनुभव सांगितलेला आहे. खूप बरं वाटलं ऐकल्यानंतर की त्यांचे स्वतःचे अनुभव सांगितले, चंडिका मातेकडे काय काय कशा प्रकारची कार्य केली जातात, तुमचे नवस कसे बोलले जातात, कसे फेडले जातात, संपूर्ण माहिती दिलेली आहे. वेळेचा थोडासा टेन्शन असल्यामुळे किंवा वेळेचा अभाव असल्यामुळे कमी याच्यामध्ये मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोचवतो आहे. त्यासाठी मी काकांचा नंबर देतो आहे, पाटील काकांचा नंबर देतो आहे, त्याच्यावर संपर्क करा. तुमचे काही विधी करायचे असतील किंवा नवस बोलायचे असतील, अधिक माहिती हवी असेल तर त्यांना कॉल करा. मात्र 10 किंवा 12च्या मध्ये करा, जेणेकरून त्यांना त्रास होणार नाही. दुपारचे वगैरे कॉल करू नका, अन्यथा संध्याकाळी 6च्या नंतर कॉल करा, 6 ते 8, म्हणजे ते तुमच्या प्रश्नाची उत्तरं देतील. तुमचे काही कार्यविधी करायचे असेल तर ते पूर्ण करतील, तुमचे नवस बोलायचे ते पूर्ण करतील आणि तुमच्या इच्छा मनोरथ पूर्ण हो असे चंडिका मातेकडे मी प्रार्थना करतो. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद काका.
नमस्कार.
हे बघा मित्रांनो, ही सगळी देणगीदारांची वगैरे नावं आहेत. चामुंडेश्वरी सेवा समिती, मुंबई रजिस्टर, श्री देवी चामुंडेश्वरी मंदिर आंदुर्ले. आंदुर्ले गावातला हे एक जबरदस्त असं मंदिर आहे. त्याशिवाय मित्रांनो हे राहण्यासाठी चांगली व्यवस्था केलेली आहे. ही जी वास्तू समोर जी दिसते ती राहण्यासाठी आहे, म्हणजे जे भक्तगण येतात काही थोडेसे चार्जेस आहेत. ह्या साईडला आला तर राहण्याची तुमची व्यवस्था व्यवस्थित होईल. बाजूलाच मंदिर आहे बघा, अतिशय सुंदर असं मंदिर आहे चामुंडेश्वरीचं. आलात तर नक्की या. हा बघा मित्रांनो, हा रस्ता कुडाळवर नाही येतो. इथे चामुंडेश्वरीचं मंदिर आहे, बाजूलाही एक सुंदर मंदिर आहे. इथे श्रीदेवी चामुंडेश्वरी उद्यान आहे, म्हणजे बगीचा आहे, बाग आहे. इथेही थोडंसं तुम्ही आपला वेळ स्पेंड करू शकता. आणि हा सरळ जो रस्ता गेला आहे तो केळूस गावाला गेला आहे. आज आपण आहोत आंदुर्ले गावात, म्हणजे केळूस गाव किंवा कुडाळमध्ये आलात तर आंदुर्ले गाव विचारलं तर कोणाही सांगेल. तिकडनं असलेले रोडचंच असं आहे चामुंडेश्वरीचं मंदिर. आलात तर नक्की या.